नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आपल्या स्वर्गीय कोकण यूट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो, आज रविवार आहे आणि खूप दिवसांनी व्हिडिओ करतोय. भरपूर दिवस व्हिडिओ नव्हती केली आणि आम्ही आज आलोय पोहायला. पाऊस पडलाय एकदम, आज ऊन मस्त पडलंय. हे बघा, आमचा अड भरला आहे, पाणी बघा एकदम चकचकीत. हे पोरं आधीच आली होती आंघोलीला, चौघजणच आले ते बघा, प्रथमेश, पळदा, आदुनी, पॉली. आणि मी आता आलो, मी बाहेर गेलो होतो. चेतन बिर्जी पण स्वतः आलेले आता. आता पाण्यात आम्ही मोबाईल टाकणार, आयफोन एकदम कडक क्लिअरिटी. मित्रांनो, पाणी बघा एकदम चकचकीत आहे. दाखवतो पाणी, ये कडक कसला दिसतोय बस सीन. हा टाक पाणी टाक.
कुठले?
ए आणि काढ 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 काढ. फुटले नाही आतमध्ये, फुटली आहे का ह्याच्यात पाणी जाते बघ. दुसरी पण आहे पिशवी, पण ती घरी ठेवून आलोय मी. दोन पिशवी आहेत माझ्याकडं. टाकून बघ, अजून नाही पाणी नाही गेलं आतमध्ये. ते बुडबुड कसले तर बघा ती. थांबले ना, आता काढ, आता काढ, काढ आता. कोणची ये एकदम. हा अरे मी आता आलो, मी विसापूरला गेलो होतो, विसापूरला. आहे तो कसली गाडी आली मग, मी बाहेर गेलो होतो ना. तर मित्रांनो, पाऊस पडल्यानंतर आता खूप दिवसांनी आज व्हिडिओ केले आणि व्हिडिओ केली ती पण आम्ही अंगोलीला आले त्याची. रविवार मस्त एकदम ऊन पडले आज. रोज पाऊस असतो, आज ऊन पडले मस्त. पाणी बघा एकदम, हे बघा क्लिअर कसं दिसतं एकदम. आणि इकडे मित्रांनो आता नवीन काहीतरी झालंय, म्हणजे एकदम खाली गेलाय, मला दाखवतो मित्रांनो, बघू शकता. हे बघा इथे इथे खूप खोल आहे. कुठे खाली काय पण तो खाली ग्लिच आहे, ग्लिच काय ग्लिच.
नाही, असा वेगळाच आहे काहीतरी. ग्लिच आहे, ग्लिच झालाय तो, ग्लिच.
अरे काय झालंय तिथे, खड्डा पडलाय वाटते मोठा.
नाही, सर्व्हर इश्यू आहे तो, सर्व्हर इश्यू झालाय तो.
इथे पाणी जाते का आतमध्ये?
माझी व्हिडिओ काढ पहिली, माझी व्हिडिओ काढ.
कडक एकदम. एक स्लो मोशन व्हिडिओ काढतो तुझा, मुडी मार. सीन दिसतात कसले तर
मला व्हिडिओ काढलेला आहे.
क्लिअर दिसतात एकदम. तर मित्रांनो, पिशवी आणली ती फाटलेली निघाली. मस्त व्हिडिओ येतो त्या कडक एकदम आयफोन मध्ये पण. काय हा कुठं आणू, घरी आहेत माझे. मी शिव्या खाण्यात गेला तर <laughs> मी सांगितलं आदुला सांग नाही पिशवी फाटली ती. चल उडी मारायची त्या, मार उडी मार, कसली दिसतोय सूर्य काय काय पण मार मार मार. आई तो कसला दिसतोय, आई शपथ. टाक हो कडक कर ना तू मार. माझ्या मोबाईलची क्लॅरिटी कमी झाली आता. ही कडक रे, कसली दिसते हो व्हिडिओ, एवढी कडक दिसते कडक ना. नाहीच यार, असा कडक. तर मित्रांनो, आता आम्ही आलो आयफोन मध्ये शूट करतोय बघा, सिनेमॅटिक एकदम कडक दिसतोय हो. ए पॉली, ए पॉली कडक कडक.
चेते तू पण ये जवळ आहे, आता कडक दिसतो एकदम. आता आम्ही जरा बसलोय, मस्त ऊन पडलं एकदम भारी वाटतंय.
इथे मनोपाड्यात मला मी नाही गेलो तुम्हाला घेऊन तिथे त्या दुकान आल्यावर
आणि पॉलिन कुर्ल्या पकडण्या दाखव कुठे आहेत पॉली, दाखवलं पॉली दाखव रे.
नाव सांगायला पाहिजे तिथे इलेक्ट्रिशियनचा कोण पण सांगेल
हो
मनोपाड्यात. हा आपण रोहितची रूम आहे ना, रोहितच्या रूमच्या बाहेर तो रस्ता पडतो ना इकडे मनोपाड्यात
किती आहेत? दोन. तू पकडलेस काय सांगतोस?
कसला बघ ट्रान्झॅक्शन आता सिनेमा
यायला, तिथे मला
कडक
इकडं लगेच.
नाल्यावर का नाल्यावर तो
रे. तर रोहित आता आण्या गेलाय फरसान, त्याची आम्ही चैन शोधून दिली ना पडलेली, तर आता रोहित फरसान आणतोय.
हा नाल्यावर यायला सांगा, नाल्यावर इलेक्ट्रिशियनचं दुकान आहे बघा, लाईट बीट भेटतात.
आता आम्ही खाणार मस्त थोडंसं, जास्त नाही.
कोण गेलाय?
घरी ये आहे मच्छी, तळलेली तळलेली मच्छी आहे घरी, मस्त जाऊन जेवायचं आता.
आणि तो उन्हाळा करायला गेले, घरी येणार नाही. व्हिडिओ कॉल केला होता आम्ही.
आणि माझ्याकडे कुर्ल्याचा सांबार आहे, मी परवा खाल्ला.
कुठले सांबारा काय सांगतोस?
साहिल बिल गेलाय.
असं धर, असं धर,
हा हा हा
का
धर, मी भिजून येतो.
नाही हेडलाईट तिथे नाही भेटणार, त्या हेडलाईट आहे ना तर तिथे भेटणार नाही.
ही करतात ना, तो करी ना व्हिडिओ.
तिथेच असेल आणि ठेवला लाकी राहण्याचं
पण ह्या नाही भेटणार, ह्या हेडलाईट तिथे नाही भेटणार.
अरे तो करतो ना
ह्या इथे आहे ना, इथे
हा पकड.
अक्षय कुमार. अरे काय तो शॅम्पू विम्पू लावून येतो ना बाहेर.
तुम्हाला रंगीत लाईटी किंवा पॉकलँडचे photo
Thank you
Thank you.
आणि हा इथे बस
thank you thank you thank you.
आता मी गेलो होतो ना दुकानात मनपाड्यातल्या,
तर मित्रांनो आता आम्ही मजा करतोय खूप. आणि आयफोन मध्ये शूट कशी वाटते बघा जरा, एकदम कडक दिसते. आपण पण आयफोन घेऊ एक दिवस, बघू जरा.
जात नाही.
पण हे मोबाईल घ्यायला पैसे नाही लागतो, बाकी काय नाही.
ए तो काय तो तो बघ, तो बघ, तो चांदीसारखाच वाटतं त्याला.
कसला दिसतोय बघा. एक वस्तू हरवली आमची, आता ती शोधतात आता. पाणी एकदम स्थिर होते. सोन्याची. कुठे दिसते रे?
हा बघ, हा बघ, तो बघ,
त्याला मला बघू दे.
खेते बघतोय कसं बघ, दाखवत कसं बाबू उभा कसं आहे.
अरे तो बघ, हो खरोखर चांदीसारखा दिसतोय आत्ताच पडलेला.
अरे पण
हा तुला दिसतंय?
इकडे इकडे, अरे हे डायमंडचे पाय दिसतात हे डायमंड दिसतात की वाकडे क्रॉस वाले, क्रॉस वाले डायमंड दिसतात की.
खाली जा, खाली जा, खाली जाऊन बघ. रोहित खाली जाऊन बघ,
इकडे दाखव.
दिसते कसं बघ क्लिअर एकदम.
हा बाबा माझ्या हाताच्या समोर बघ,
हा मोबाईल पडला तर काय, मोबाईलला काय नाही होत, मोबाईल वॉटरप्रूफ आहे आयफोन.
तो बघ, आई शपथ. अरे हा बघ,
तुला दिसतोय का आधी?
दिसतच नाही.
तुझ्या हाताकडे बघ ना, तू जा ना मग खाली.
अरे तो अरे चांदीसारखा दिसतोय असा. काय मला मी कुठं खाली जातोय.
<laughs>
इकडे इकडे इथे इथे इथे, अरे इथे दाखवतोय.
इथे मला पण दिसतंय. थांब खालतोय, थांब, पाणी अडतंय, दिसत नाही.
आता मोबाईल असताना तर आम्ही मोबाईल व्हिडिओ काढले असते, येऊन बघितलं असतं कुठे दिसतोय ना.
आता माझ्या
अगं का मोबाईल 68 ची रेटिंग आहे.
बारीक
तो काय बोलला, वॉटरप्रूफ नसतो आयफोन.
हा
<laughs> भरपूर माहिती आहे.
हा गणपतीच्या मातीवर तो बघ तिथं.
इकडनं दिसतोय पण बारीक
अलगद जा, अलगद रोहित, अलगद.
हा
हा मोठा गणपती आहे ना पतू,
त्याच्यावरचा
हा त्याच्यावरती तिथं खालच्या साईडला तो मातीचा
त्याच्या वरचा आहे ना तो, तिथे चमकते बघ,
त्याच्यावर मधीच बघ,
चुरा झालाय बघ,
ते चमकते बघ काहीतरी.
हे बघ देव, हे आले बघ वरती काहीतरी
खाली जाऊन दिसत रे, खाली जाऊन.
तोच आहे असा मला तरी डाऊट येतोय.
वरती होता बघ,
हा मोठा गणपती आहे ना त्याच्यावरती.
त्याच्या वरचा बघ, तो वरती बघ गवत आलंय बघ सरळ त्याच्या बाजूला.
तुम्हाला दिसतंय की मित्रांनो कमेंटमध्ये नक्की सांगा, तुम्हाला दिसतंय काय?
रोहित रोहित इथे ये. इकडे इकडे. पण तो नाही, मला नाही वाटत तो रे.
हा प्रतिमेच्याकडे जा, प्रतिमेच्या इथे जाऊया.
ट्राय तर करूया.
अरे तोच असणार, मला डाऊट येतोय.
तो पण हलवू नको रोहित जाऊन.
कुठे दिसतोय रे? थांब आपण 1xला जाऊया.
तू हरवलास तर काहीच भेटणार नाही.
मित्रांनो बघूया आता काढता काय हा.
हा अगदी आरामात आरामात मला चमकल्यासारखा दिसला तो.
आरामात जा, पाय बी टेकू खाली. तू पण जा. मला गाड पट्टी इकडे बघ
कान खाली जायला इथं कानात पाणी बसला होतं खाली जायचं म्हणजे.
काय ना, आरामात जा.
इकडे असतं मग इथे इथे आरपार दुनिया तयार झाली इकडे.
हो इकडं कसं अरे गेला.
हा एक जक्षात गेला.
अलगद घे, अलगद घे, उचल.
भेटली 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 ना,
तोच आहे ना?
काय आहे, भेटला काय?
भेटली. ठीक आहे ठीक आहे.
हा नशीब.
वाटला का नाही मला?
चला वडापाव जा, वडापाव जा. हे वडापाव जा, वडापाव जा आता.
मला वाटला का नाही?
मित्रांनो चांदीचा काहीतरी हरवलं ते, काय हरवलं रे?
पैसे किती आणणार आहे?
चांदी चेन हरवली होती, हातीतनं पडली, तिच्या ब्रेसलेट होता चांदीचं.
नंतर दुसरे
नशीब भेटलं.
नाही तर 2000 रुपयाला फटका होता.
आता वडापाव जा. हे रोहित, अरे वडापाव जा आता.
जा 100 रुपये खर्च कर, 2000 रुपये गेला असता आता.
100 रुपये कुठे एवढा खर्च करणार?
जा फरसाना पाव किलो परत टाकीन.
बसताना पाव गेलो.
पाणी आलं.
पाणी आला आता इथे
पाणी आता झाला थोडासा, चालतंय तेवढा. आपण कसलं दिसतंय पाणी, एक नंबर. थोडीशी कलर ग्रेडिंग करीन, अजून कडक दिसेल.
घरात काढून ये आंघोळीच्या टायमाला. मी काढून ठेवली ही बघ.
कुठे आहे
काय
चांगला फटका वाटला.
हे बघा,
थोडंसं पाणी गेला मेला.
हे हरवला होता.
आयफोन वाल्याची
आयफोन वाल्याची जरा जाडी आहे, सेम आहे फक्त जाडी आहे. <laughs> ती लगेच दिसली असती आतमध्ये गेली असती तर.
कॅपॅसिटी संपली.
कुठे घेऊन जाणार होता?
तर मित्रांनो रोहितने फरसान आणलंय पार्ट, म्हणजे जराशे काय देतोय आपल्याला, आपण शोधून दिलेली ब्रेसलेट शोधून दिलेला.
ब्रेसलेट
अरे कसले खातात ते पण खाणार.
बस कांदा
कांदा बना. तर मित्रांनो आता उड्या टाकतील थोडा वेळ आणि आता मी जाऊ घरी. टाकू उडी? ए त्याच्यावर नको टाकू. मजा आली आज मस्तच, एक सीनच कडक आहे एकदम.
चौकात
दिसतं कसलं बघा, वातावरण मस्त आहे आज, एकदम ऊन पडलं, एकदम चकचकीत क्लिअर. असं पाऊस पडून गेल्यावर ऊन पडतं ना, भारी वाटतं सीन. कडक क्वाली जबरदस्त रे. तू पण टाक, हा तू पण टाक. हे कडक काय व्हिडिओ काढले ब. हा चालू आहे व्हिडिओ, टाका इकडे या, जवळ या. चालू.
1 2 3 स्टार्ट.
आदू लीड गेला, आदू लीड गेलाय.
गेलाय.
हा वरती आला डोकायचा,
हा वरती असा नाही, ह्याला घे अरे. बंद कर बंद कर. फक्त नाही
प्रेशर नाही पडत पाण्याचा मग. कडक रे. हा चालू आहे.
काय जवळ राणे, काय तो येड्यावर की उडी टाकला.
तर मित्रांनो, आता आम्ही निघालो घरी, मजा आली. तर व्हिडिओ संपवतो इथेच. आणि आधी बघा, खतरनाक एकदम. तर पुन्हा येऊ आता, आता येत राहणार आम्ही इकडे. तर ही व्हिडिओ कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. हे माझी पॅन्ट राहिली.